जनता पक्षाचे सर्व सहकारी आणि या मरखेल, हानेगाव आणि करडखेड परिसरातून ह्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, अगदी काही मिनिटाच्या आत सन्माननीय या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांनी आल्यानंतर काही वक्ते ह्या ठिकाणी आपल्याला बोलणार आहेत. आत्ता ठाणेकर साहेबांनी सांगितलं की वक्ते जास्त आहेत, त्याच्यामुळं प्रमुख पाहुणे यायच्या अगोदर आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी मिळाली. आणि हे बोलत असताना सगळ्याला माझी विनंती राहणार आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला एका एक ऐतिहासिक निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही ऐतिहासिक याच्यासाठी म्हणतोय की गेल्या दहा वर्षामध्ये या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी जे काम राष्ट्रहितासाठी, ह्या राष्ट्रातल्या जनकल्याणासाठी, सर्व गोरगरिबांसाठी, सगळ्या वर्गातल्या लोकांसाठी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी जे काम केलंय ते काम आपल्या डोळ्यासमोर आहे. आपण मोदीजीचे अनेक निर्णय टीव्हीवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतोय, ऐकतोय. शहरी भागापासून तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येक व्यक्तींपर्यंत त्यांचा कार्याचा लेखाजोखा आहे. आता काही जण बघितले की नाही मला माहित नाही, परवा आर भारतच्या टीव्हीच्या एका समिटमध्ये नरेंद्रभाई मोदी त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जवळजवळ देशातले दोन ते अडीच हजार लोक त्या ठिकाणी विद्वान बसलेले होते, जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, पत्रकारितेमध्ये असेल, व्यापारामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, आंतरराष्ट्रीय लेवलवर असेल, अशी लोक त्या ठिकाणी बसले होते. आणि त्यांचं भाषण अगदी मन लावून मी त्या ठिकाणी बघत होतो.
त्यांनी भाषणामध्ये फक्त ज्या दिवशी ते भाषण करत होते त्याच्या अगोदरचा पंच्याहत्तर दिवसाचा लेखाजोखा ह्या भारतवासियांच्या समोर आणि त्या बसलेल्या लोकांसमोर ठेवला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की पंच्याहत्तर दिवसामध्ये ह्या देशासाठी जे काही मी केलंय, गेल्या दहा वर्षामध्ये ज्याचं भूमिपूजन केलंय आणि ती कामं पूर्ण झाल्यानंतर त्याचं लोकार्पण झालंय, मग त्याच्यामध्ये I I T college असतील, वेगवेगळे इंडस्ट्रीज असतील, क्षेपणास्त्रासाठी जे कामं असतील, देशाच्या रक्षणासाठी जवानांसाठी जे काही योजना असतील, अशा वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांपासून सगळ्यांपर्यंत त्यांनी तो लेखाजोखा त्या लोकांपुढे ठेवला आणि ती कामं होती पूर्ण झालेली फक्त पंच्याहत्तर दिवसाची सांगतोय मी, नऊ लाख कोटीची उद्घाटन नरेंद्र मोदींनी स्वतः या भारतामध्ये फिरून केलेली आहे. नऊ लाख कोटी. आणि हे करताना त्यांनी जबाबदारीने सांगितलंय, ज्याच्यामध्ये मी स्वतः होतो उपस्थित, अशा कामाचा लेखाजोखा मी ठेवलाय. माझे मंत्री असतील, माझे सहकारी असतील, माझे खासदार असतील, माझे मुख्यमंत्री असतील, या देशातल्या वेगवेगळ्या माध्यमातून जी सेवा ह्या देशामध्ये चालू आहे त्यांच्या कामाचा जर मी लेखाजोखा किंवा माझ्या दहा वर्षाचा जर पूर्ण अजेंडा तुमच्या पुढे जर मी वाचायला सुरुवात केली तर आपल्याला रात्रीच्या ऐवजी सकाळची चहा सुद्धा ह्या ठिकाणी पिवावं लागेल. अशा पद्धतीचे उद्गार त्या ठिकाणी ते काढल्यानंतर ती सगळी दोन अडीच हजार विद्वान लोक सतत दोन तीन मिनिटं एकसारखं टाळ्या वाजवत होती. याचा अर्थच असा आहे बंधूंनो, तुम्हाला माझी विनंती आहे, आपल्याला सवय आहे एखादं काम जर झालं काही क्षणामध्ये काही दिवसामध्ये आपण ते विसरायची सवय आहे. जोपर्यंत आपल्याला मागच्या काही गोष्टी आठवाव्या लागणार आहेत, दहा वर्षाच्या अगोदरचा काळ आम्हाला असं म्हणायचं नाहीये आता लय अवघड झालंय, काँग्रेसच्या काळात काही झालंय म्हणून नाही, तर काँग्रेसची बरीचशी मंडळी आता भाजपमध्ये प्रवेश केलेली आहे, त्यांना कदाचित वाईट वाटू शकतं. झालं नाही असं आमचं म्हणणं नाही आहे, पण जी गती होती पन्नास साठ वर्षात स्वातंत्र्यानंतरची जी गती होती, या दहा वर्षामध्ये त्या गतीमध्ये खूप मोठा फरक पडलेला आहे. अतिशय वेगवान पद्धतीनं काम झालेलं आहे. त्याचं कारण एकच आहे की आपले पंतप्रधान गेल्या दहा वर्षामध्ये, तुम्हाला माहित आहे दहा वर्षामध्ये दिवस किती होतात? तीन हजार सहाशे पन्नास दिवस होतात. आणि तीन हजार सहाशे पन्नास दिवसामध्ये या महापुरुषानं एकही दिवस भारतामध्ये सुट्टी घेतली नाही, एकही दिवस. टाळ्या वाजवा. तीन हजार सहाशे पन्नास दिवस एकही दिवस सुट्टी न घेता फक्त आणि फक्त देशसेवेसाठी काम केलंय. आता काही जण म्हणतात की बा हे काम केलं तर का केलंय? आपण करतो, आपल्या मागे आपली पत्नी असते, लेकरं असतात, भाऊ असते, बहीण असते, आपला परिवार असते. आपण हे करत असताना कुठंतरी आपला परिवाराचा त्या ठिकाणी विचार करतो, पण त्या व्यक्तीला मूल नाही, बाळ नाही, त्यांचे भाऊ बहीण ते कोणीच त्यांच्या पंतप्रधानाचा वापर तुम्ही पाहताय की ते कधीच त्याचा वापर होऊ देत नाहीत आणि फक्त आणि फक्त देशसेवा डोळ्यापुढे ठेवून ते काम करतायत. बंद करू द्या. सांगायचं तात्पर्य असा बंधूंनो, इथं मा-, माता भगिनी आहेत, मला एकच गोष्ट सांगायची आहे. आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या विवाहाच्या घरी आणखी कुठे जर कोणाचं जर काही दुर्दैवी अंत झाला तर त्या ठिकाणी आपण पहिलं बघायला एकदा जातो, खूप सिरियस आहे, अंत्यविधीला एकदा जातो, दूध घालायला एकदा जातो, सांत्वन करायला जातो, साखरपती घेऊन जातो. आपण एखाद्या कुटुंबातला व्यक्ती नातेवाईक जर त्या ठिकाणी गेला तर आपण किती वेळ देतो, पण विचार करा, स्वतःची आई ज्याला जीवापेक्षा जास्त ते प्रेम करायचे, रात्री नऊ वाजता कळलं त्यांना की स्वतःच्या आईला देवाज्ञा झाली, स्वतःची आई स्वर्गवासी झाली, आणि रात्रीच्या तीन वाजता गुजरातमध्ये स्वतःच्या आईची जिथं दुर्दैवी अंत झाला त्या ठिकाणी ते गेले आणि देशातल्या सगळ्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, आमदाराला सांगितलं की उद्या कोणीही स्वतःचे शासकीय कार्यक्रम उद्घाटनाचे असतील, देशसेवेचे असतील, कोणीही बंद करू नका. माझ्या आईचं जरी त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला असेल तरी त्याच्यामध्ये देशसेवेमध्ये खंडन पडता कामा नये, म्हणून त्यांनी देशसेवेला खंडन न पडू देता त्या ठिकाणी एका डोळ्यामध्ये आसरू घेऊन दुसऱ्या डोळ्यामध्ये तुमचं आमचं गोरगरिबाचं स्वप्न डोळ्यामध्ये ठेवून नऊ वाजता अंत्यविधी केली आणि स्वतः स्नान करून अकरा वाजता संबंधित कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी रिमोटवरून पश्चिम बंगालमधल्या हजारो कोटी कामाचं उद्घाटन त्या व्यक्तीनं केलंय. त्याला काय अंतकरण असते, देशात प्रेम काय असतं हे तुम्हाला माहित आहे.
हे कोण करू शकतं? स्वतःची आई वारल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही जर मला भेटायला याल तर या ठिकाणी सगळं ट्रॅफिक जाम होऊन जाईल, देशातली सगळी लोक जर तुम्ही येत बसला तिथं तर सगळी तुमची कामं देशसेवेची ठप्प होतील. तुमच्या तुमच्या भागातल्या गोरगरिबांची सेवा करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलंय, आमदार केलंय. म्हणून सगळ्याला माझी विनंती आहे, त्यांच्या इमानदारीवर त्यांच्यावर शंका घेऊ नका. तुम्हाला माहित आहे, पंचवीस पक्ष एकत्रित येऊन त्यांचा एकच अजेंडा आहे, मोदी हटाव. बाकी त्यांच्याकडे कुठलंच काही भांडवल नसल्यामुळं मोदी हटाव या एकमेव उद्देशासाठी एकत्रित आले आहेत. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की ह्या ठिकाणी दिलेलं एक एक कमळाचं मत हे नरेंद्र मोदीला पोहोचणार आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, येणाऱ्या सव्वीस तारखेला प्रतापराव पाटलाला चारसो पारच्या नाऱ्यामध्ये आपल्याला चारशे मध्ये या नांदेडची जागा आपल्याला त्या ठिकाणी फार मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायची आहे. आणि मला खात्री आहे, हे निवडून देत असताना आपल्याला देगलूर मधल्या मतदारसंघातलं जे लीड आहे, सगळ्या नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर मधून जास्तीची लीड या ठिकाणी देऊन व्यंकटराव पाटील आणि सुभाष साबणे साहेब यांच्या बरोबरीनं आपण खांद्याला खांदा लावून आपण कुठेही कमी पडणार नाही, अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.